काही गोष्टी आपल्यासोबत का घडतात हे माहीत नाही. जितकं आपण ते समजून घेण्याचा प्रयत्न करतो तितकं आपलं अज्ञान, मूर्खपणा आणि क्षुल्लकपणा लक्षात येतो. असाच एक प्रसंग तुम्हाला सांगतो. पण कथेला सुरुवात करण्याआधी महत्वाचे, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तर चला मग टीकेच्या अविस्मरणीय भयान जगात. माझ्या कॉलेजच्या धकाधकीच्या जीवनापासून दूर मी सुट्टी घालवत होतो. एक दिवस घरी बसून कंटाळा आला होता म्हणून बाहेर पडलो. संध्याकाळची वेळ होती. पावसाचे दिवस सुरू होते, पण त्या दिवशी पाऊस जास्त नव्हता म्हणून छत्री न घेताच बाहेर पडलो. काही अंतर पार केल्यानंतर अचानक पाऊस सुरू झाला. त्यामुळे बचाव करण्यासाठी एका चहाच्या टपरीजवळ थांबलो. पाऊस थांबेपर्यंत एक चहा संपवला. जसा पाऊस थोडा कमी झाला तसं चालत थोडं पुढे गेलो, पण अवघी 10 मिनिटं झाली असतील आणि पुन्हा पाऊस सुरू झाला. आता पुन्हा मागे वळून टपरीपर्यंत जाणं मला तरी शक्य नव्हतं, म्हणून आजूबाजूला नजर फिरवली तर जवळच असलेल्या एका शेडमध्ये शिरलो. पाहिलं तर ते फरसाण वगैरेचं दुकान होतं. तिथे दाबेली आणि बटरचा खमंग वास येत होता. मी एक दाबेली मागवली आणि खात बसलो. थंडगार वातावरणात ती गरमागरम दाबेली खाताना खूप बरं वाटत होतं. तेवढ्यात विनायक समोर आला. अरे तो इथे? अरे भावा, सुट्टी होती आणि घरी बसून कंटाळा आला होता म्हणून बाहेर पडलो आणि आता ही दाबेली तू घेणार का? नको रे. विनायकला 1.5 महिन्यांपूर्वी स्विमिंग क्लासमध्ये भेटलो होतो. तो माझ्यापेक्षा 4 वर्षांनी मोठा, पण कधीही वयाचं अंतर जाणवू दिलं नव्हतं.
15 दिवसांचा तो क्लास संपल्यानंतर आमचं बोलणंही झालं नव्हतं. त्यामुळे मी कुतूहलानं त्याची विचारपूस करू लागलो. शेडमधली काही लोक माझ्याकडे वेगळ्याच नजरेने पाहत होती आणि काहीतरी कुजबुजत होती. मला वाटलं कोणत्या तरी वेगळ्या माणसाकडे बघत असतील, म्हणून मी दुर्लक्ष केलं. विनायक, अरे तुझ्या कॉलेजच्या ॲडमिशनचं काय झालं? सुट्टीत काय केलंस? सगळं सांगतो, पण ऐकण्याची तयारी आहे का तुझी? हो, बोल ना, काय झालं? त्याने अशा तऱ्हेने बोलणं नवीन होतं. माझ्या आयुष्यात 20 दिवसांपूर्वी एक प्रसंग घडला. वडील आजारी होते. 4 महिने नोकरीवर गेले नव्हते. मी MPSCची तयारी करत होतो. घरात पैसे येणं बंद झालं. नोकरी शोधण्याचा प्रयत्न केला, पण मिळाली नाही. काही लोकांकडून पैसे उसने घेतले होते. ते वसूल करण्यासाठी ते लोक माझ्या मागावर होते. किती बाकी होते रे? 12. 12,000? नाही, 12 लाख. मला प्रश्न पडला, याला इतक्या पैशांची काय गरज होती? हे बघ, पैसे का घेतले हे सांगू शकत नाही, पण प्रसंग नीट ऐक, मध्ये बोलू नकोस. मी शांत बसलो आणि त्याने पुन्हा बोलायला सुरुवात केली. ज्यांच्याकडून उसने पैसे घेतले होते ते माझ्या मागे लागले होते, माझा पाठलाग करत होते आणि त्यांच्यापासून मी लांब पळत होतो. त्यातल्या एका माणसानं माझ्या दिशेने मोठा दगड फेकला आणि तो माझ्या पायाला लागला. तरीही मी धावत राहिलो. शेवटी एका अर्धवट बांधकाम चालू असलेल्या बंगल्यात शिरलो. गेटजवळ कोणी नव्हतं म्हणून पटकन जिने चढत वर गेलो. तो बंगला 3 मजली होता. मी टॅरेसवर लपून त्या लोकांकडे पाहत होतो. धावत आल्यामुळे धाप लागली होती, श्वास कमी पडत होता. त्यांनी बराच वेळ खालच्या भागात माझी शोधाशोध केली आणि मग हताश होऊन तिथून निघून गेले. ते तिथून दूर गेल्यावर खाली येण्यासाठी मी निघालो. एक मजला खाली उतरलो तेव्हा सिमेंटच्या ठोकळ्यावर एक मुलगी बसलेली दिसली. लांब केस, कमनीय बांधा, गोरा वर्ण. तिने पांढऱ्या रंगाचा क्रॉप टॉप आणि निळ्या रंगाची जीन्स घातली होती. ती बाहेरच्या दिशेने वळून बसली होती. तिला असं तिथं बसलेलं पाहून काही क्षण माझी पावलं जागीच थांबली.
पण नंतर मी तिच्या जवळ जाऊ लागलो. तिच्या बाजूने पाहिलं आणि थबकलोच. ती मुलगी दिसायला अतिशय सुंदर होती, पण नकळत माझं लक्ष तिच्या पायांकडे गेलं आणि घाबरून मी दोन पावलं मागे सरकलो. कमरेपासून खाली पायांमध्ये लाकडाचे तीक्ष्ण तुकडे घुसले होते. जीन्स फाटली होती. जीन्सची दोन बटणं उघडी होती. तरीही ती शांत बसली होती, जसं तिला काही झालंच नाहीये. मी तिला काय झालं हे विचारणार तेवढ्यात तिला माझी चाहूल लागली आणि तिने मान वळवली. माझ्याकडे कटाक्ष टाकला. मी प्रचंड घाबरलो होतो, पण तिच्या सौंदर्याने पूर्णतः मोहूनही गेलो होतो. तिचा चेहरा तिच्या शरीरयष्टीला शोभेल असा होता, पण तिच्या लांब केसांनी तिचा गळा झाकला होता. ती थंड स्वरात बोलली, मला काय झालंय हे जाणून घ्यायचंय ना तुला? ती जणू माझ्या मनातलं म्हणाली होती, जे साहजिकच मला तिला विचारायचं होतं. हो, म्हणजे हो. त्या कोपऱ्यात जा, तुला सगळी उत्तरं मिळतील. तिने त्या बंगल्याच्या एका कोपऱ्यात इशारा करून खुणावलं. एव्हाना मला कळून चुकलं होतं की हे जे काही घडतंय ते साधंसुधं नक्कीच नाही. मी तिथून पळ काढायला एक पाऊल मागे टाकलं. तितक्यात तिने माझा हात पकडला. लोखंडासारखा थंड स्पर्श. हो, एखाद्या जिवंत माणसाचा स्पर्श असा कधीच नसतो. ती विचित्र स्वरात म्हणाली, राजा, जा ना तिकडे. त्यानंतर जणू मी मोहिनी घातल्यासारखा नाईलाजानं त्या कोपऱ्यात गेलो. जेव्हा मी या बंगल्यात शिरलो होतो तेव्हा तर रात्र होती, पण त्या कोपऱ्यात जाताच वातावरण बदललं. बाहेरची हिरवी झाडं सुकली, आकाश जांभळं निळं झालं. अचानक काही कामगारांचा आवाज माझ्या कानावर पडू लागला. खिडकीतून खाली पाहिलं तर काही कामगार लोखंडी सळ्या बसवत होते. माझ्यासोबत काय घडतंय याचा विचार करत असतानाच अचानक तीच मुलगी मागून धावत आली. तिच्या पायात लाकडाचे तुकडे घुसले नव्हते तेव्हा, ना तिची पॅन्ट फाटली होती. बघता बघता तिने त्या खिडकीतून खाली उडी मारली. मी धडधडत्या काळजाने खाली पाहिलं तर खालच्या उभ्या लोखंडी सळ्यांवर जाऊन ती पडली होती.
दोन सळ्या तिच्या गळ्यातून घुसून मानेतून बाहेर आल्या होत्या. त्याचसोबत तिच्या मानेचं हाड तुटून बाहेर आलेलं. जोरात आदळल्यामुळे लाकडी स्लॅबच्या फळ्या तिच्या पायात घुसल्या होत्या. ते दृश्य पाहत असतानाच क्षणात परत अंधार झाला आणि वातावरण पूर्ववत झालं. मी झटकन मागे वळून पाहिलं तर ती सिमेंटच्या ठोकळ्यावर बसलेली होती. हो, पुन्हा तशीच, त्याच अवस्थेत. आणि ती पुढे बोलू लागली. त्या दिवशी माझ्या बॉयफ्रेंडने मला फसवलं, ब्रेकअप करत असल्याचं सांगितलं. आमच्यात खूप वाद झाला. रागानं मी त्याला एक कानफटातही मारली. त्याने काय केलं माहिती आहे? बॅगमधून पिस्तूल काढली, मला धमकावलं, जीवे मारण्याची धमकी दिली. त्याच्या डोळ्यांत मी पाहिलं होतं. माझा पिच्छा सोडवण्यासाठी तो मला कायमचं संपवायला निघाला होता. हे जेव्हा घडलं तेव्हा हा मजला झाला होता, पण भिंती झाल्या नव्हत्या. मी त्याच्यापासून वाचवायला पळायला गेले आणि त्यानं थेट धक्का दिला मला आणि तोल जाऊन मी खाली पडले. आणि तेव्हापासून तुझ्यासारख्या तरुणाच्या शोधात होते आणि तू मला भेटलास, माझं म्हणणं ऐकून घेतलंस. मला माझं मन व्यक्त करायचं होतं. माझ्यासोबत नक्की काय घडलं ते कोणाला तरी सांगायचं होतं. हे ऐकताच माझ्या अंगावर शहारा आला. ते तीक्ष्ण तुकडे, तिचे फाटलेले कपडे, आता सगळं उमगलं होतं. पण मी भानावर येताच जीवाच्या आकांताने पळत सुटलो. इतकं बोलून विनायक शांत झाला. तसे मी त्याला म्हणालो, काय विनायक, तू काय बोलतोयस तुला तरी कळतंय का? शुद्धीत आहेस ना तू, की घेऊन आला आहेस? काय बोलतोयस तू? माझं असं बोलणं ऐकून तो अचानक म्हणाला, अरे भावा, चेष्टा केली. काल एक जुना चित्रपट पाहिला, त्याची स्टोरी सांगत होतो. खरंच? खरं सांगतोय तू? ही चित्रपटाची स्टोरी होती? त्यानं उत्तर दिलं नाही. कदाचित ते देण्याचं टाळलं. उठला आणि माझा निरोप घेऊन निघाला. तो रस्ता क्रॉस करत असताना त्याच्या पायात लाकडाचे दोन तुकडे घुसलेले दिसले. झालेल्या जखमा दिसल्या. मी आवाज देणार तोवर तो नजरेआड झाला.
एक मिनिट, तो आला तेव्हा तर त्याच्या पायाला काहीच झालं नव्हतं, मग आता त्याच्या पायावर इतक्या जखमा. मी गोंधळलो आणि उठून तिथून जायला निघालो. तोच दाबेलीवाला हाक मारून म्हणाला, ओ दादा, तासभर कोणाशी बोलत होतात एकटेच बसून? काय व्लॉग वगैरे आहे का तुमचा? यूट्यूब चॅनल वगैरे? नाही हो, मी तर माझ्या मित्राशी बोलत होतो. हं, मित्र? कोणता मित्र? कुठे होता? अहो, गेले तासभर एकटे बडबडत होतात तुम्ही. खोटं वाटतंय तर छत्रीवाल्या काकांना विचारा. तिथे बाजूला छत्री दुरुस्त करणारे काका बसले होते. मी त्यांच्याकडे पाहिलं तर ते म्हणाले, बरोबर बोलतायत ते. तू नक्की कोणाशी बोलत होतास? मी त्या दोघांकडे पाहतच राहिलो आणि काहीच न बोलता खिन्न मनाने तिथून निघालो. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच tkstoryteller.comद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच tkstoryteller.comला भेट द्यायला विसरू नका.